सांगली शहरामध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार, आरोपीला 2 तासात केलं पोलिसांनी जेरबंद. सांगली शहर आज पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या घटनेनं हादरलो. एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर संजय माने या 35 वर्षीय संशयितानं बलात्कार केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीनं पावले उचलत आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतलंय. घटनेनंतर आरोपीला फाशी देण्याची मागणी करत पोलीस स्टेशन समोर घोषणाबाजी करण्यात आली. काँग्रेस नेत्या जयश्री पाटील, भाजपा नेते शिवाजी डोंगरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत आरोपीवर तातडीनं कारवाईची मागणी केली आहे. या घटनेनंतर तातडीनं संजयनगर पोलिसांनी आरोपी संजय माने यास गुन्हा दाखल होताच 2 तासात ताब्यात घेतलं. संशयित आरोपी संजय माने 2011 साली प्रिया हॉटेलसमोर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला 14 वर्षाची शिक्षा लागली आहे. तो सध्या पॅरोल रजेवर आला होता. मागील काही महिन्यात त्या पीडित मुलीस तुम्हाला आवडतेच असं म्हणून विनयभंग केला होता. त्याबाबत पीडित मुलीनं कुठेही वाच्यता केली नाही. काल 23 ऑगस्ट रोजी रात्री 9:30च्या सुमारास त्यानं पीडित मुलीला बोलावून तिला जबरदस्तीनं आपल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तसंच याबाबत कुठे वाच्यता करू नये म्हणून धमकीही दिली. सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईनं पोलिसांमध्ये तक्रार केली. तक्रार दिल्यानंतर 3 पथकाच्या माध्यमातून अवघ्या 1.5 तासामध्ये आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेण्यात आले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि पीडित मुलीच्या नातेवाईकांनी संजयनगर पोलीस ठाण्याच्या आवारात गर्दी करत आरोपीवर कडक कारवाई करत घोषणाबाजी केली आहे.
नाही, आता सकाळीच आम्ही मूक मोर्चा काढला आणि ही अत्यंत परत इथे आपल्या इथेच ही घटना घडली, त्यामुळे खरोखर मला मनापासून वाईट वाटतंय, कारण ही लोकांची प्रवृत्ती आता खराब झालेली आहे. त्यामुळे ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि ह्या आता सगळ्यांनी आपण मिळून याचा लढा पुकारला पाहिजे. आणि त्या जो आहे ज्यांनी बलात्कार केलाय तर त्याला खरं म्हणजे फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हायला पाहिजे, तरच हे म्हणजे सगळ्यांच्या देखतच व्हायला पाहिजे मला वाटतं, त्याशिवाय याला आळा बसणार नाही.
काय आता अधिकाऱ्यांना भेटून आपण काय मागणी केलेली आहे?
ना अधिकाऱ्यांना भेटून आपण आता सांगितलंय की लवकरात लवकर म्हणजे त्याला शासन झालं पाहिजे, याचा निकाल लवकरात लवकर लागला पाहिजे, नाहीतर ह्या घटना अशा घडतच राहणार.
काल रात्री 23/8/2024 रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील चिंतननगर झोपडपट्टी येथे एक 15 वर्षाची बालिका हिचेवर लैंगिक अत्याचार झाला अशी तक्रार घेऊन सकाळी ती 11:45 दरम्यान पोलीस स्टेशनला आली.
तिने सांगितले की त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि जो लैंगिक अत्याचार करणारा इसम आहे तो संजय माने म्हणून आहे, त्यांच्याच एरियामध्ये राहणारा. त्याने काल रात्री तिचं तोंड दाबून तिला त्या आरोपीच्या घरी नेऊन लैंगिक अत्याचार केला. अशी सकाळी बालिका तिची आई ही पोलिसांना 11:45च्या दरम्यान आल्यानंतर आम्ही तत्काळ महिला अधिकारी विश्रामबाग पोलीस स्टेशन येथून महिला अधिकारी बोलावून त्याची तक्रार रितसर तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली. त्यानंतर आरोपीचे नाव प्राप्त झाल्यानंतर आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यासाठी 2 टीमा करून पूर्ण हद्दीमध्ये आणि बाहेर पाठवल्या. या दरम्यान जो संशयित आरोपी आहे त्याची माहिती घेतली असता संशयित आरोपी हा त्याचे नाव संजय प्रकाश माने असून त्याच्यावर 2011 साली विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा नोंद होता. त्या गुन्ह्यामध्ये आरोपीस 14 वर्षे शिक्षा झाली होती आणि तो सध्या जेलमध्ये होता आणि गेल्या महिन्यामध्ये तो पॅरोल सुट्टीवर त्याच्या घरी आला होता अशी माहिती मिळाली. या दरम्यान घटना आम्हाला समजल्यानंतर 1.5 तासामध्ये आरोपीला आमच्या टीमने ताब्यात घेतलेले आहे. त्यानंतर सदर बालिकेची रीतसर तक्रार घेऊन सदर आरोपीवर भादवी नवीन BNS कलम 65(1) तसेच पोक्सो कलम 4 व 6 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. बालिकेला.
NTV news Marathi, Sangli.